वाजेपर्यंत कुठून कसं पोहोचायचंय?
सर उद्या आपणाला उद्या निघायचंय. उद्या अकरा तारीख आहे. आपणाला ठाण्यामध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचायचंय.
हं.
सगळे प्रशिक्षणार्थी वेल एज्युकेटेड आहेत, सर्व शिकलेले आहेत.
हं.
माझा स्वभाव थोडासा स्ट्रिक्ट आहे हे मी मान्य करते.
हं.
सर्वजण वेल एज्युकेटेड आहेत. ज्यांना खरोखर रोजगाराची गरज आहे, ज्यांना खरोखर त्यांच्या आई वडिलांनी कष्टाने शिकवलेलं आहे, त्याची जाणीव आहे, ते प्रशिक्षणार्थी, प्रत्येक प्रशिक्षणार्थी बारा तारखेला ठाण्यामध्ये उपस्थित राहील.
हं.
सर आज तुम्हाला मी सांगते, माझ्या घरची परिस्थिती पण बिकट आहे. माझा फक्त सर पॉइंट न गेलेला आहे. माझा ड्रीम होता तो गेलेला आहे. गव्हर्नमेंट मध्ये जॉब करण्याची माझा ड्रीम होता तो पॉइंटनी निघून गेला. पण कुठेतरी ही जी तेव्हा संधी भेटली, मला असं वाटलं की कुठेतरी फिफ्टी पर्सेंट तरी माझं स्वप्न पूर्ण होतंय. या आस्थापनेमध्ये आल्यानंतर गव्हर्नमेंटशी जुडायला भेटलं, काही गोष्टी शिकायला भेटल्या.
हां.
पण आता वाटायला लागले आणि परत अकरा महिन्याच्या नंतर की हे कुठेतरी माझं स्वप्न आणि तुटून जाणार आहे.
कविताताईंचा आवाज हां.
सर या योजनेमुळे
हां, हां.
आता येतोय? हॅलो?
हां, थोडा नेटवर्कचा इश्यू आला. ओके. म मला येतोय, परंतु ते ब्लर झाल्यामुळं कदाचित प्रशिक्षणार्थी बांधवांना, पण मला येतोय क्लिअर. हं.
Okay okay. तेच म्हणायचंय, जी आम्हाला संधी भेटलेली आहे. सर मला सांगा, आम्ही कितीही अभ्यास केलो, कितीही डोनेशन भरलो, काहीही केलो, तरी गव्हर्नमेंट आस्थापनेमध्ये नोकरी लागली याची गॅरंटी काय आहे आपणाला?
हं.
काहीच नाही. शंभरापैकी जरा एक्झाम द्यायला गेलेत ना, त्यातले फक्त पाच दहा लागतात. मग आपल्याकडे ही स्वतःहून संधी आलेली आहे. हे शासनाने लालशीपोटी ही जी योजना काढलेली आहे, आम्हाला जी दिलेली आहे, आता त्याला बंद करायची ही योजना, पण आम्ही ही योजना बंद नाही होऊ देणार. त्याच्या लालचीपोटी त्यांनी काढले ना, आम्हाला संधी भेटलेली आहे. या संधीचं सोनं करणं हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर.
हो.
आता महिला आंदोलन.
सर काय म्हणतात, एक छोटंसं उदाहरण असतं, तुम्ही ऐकलं असाल, जिथे एका जंगलामध्ये आग लागलेली असते आणि सर्वजण पाणी घेऊन विझवायला जातात आणि एक चिमणी काय करते, छोटंसं तिच्या चोचीमध्ये एक थेंब पकडून तिला टाकायला जाते.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
मग एक माणूस म्हणतो, बाई आम्ही एवढं टाकायला लागलोय तर आमच्यानी आग विझत नाहीये, तू का थेंबा थेंबाने येतेय?
अच्छा, हां.
तेव्हा तो ती चिमणी त्या माणसाला म्हणते, अरे दादा, भले मी एक एक थेंब टाकते, भले ती वणवा नको विझवते, पण इतिहासामध्ये माझी नोंद होईल की तो वणवा विझवताना माझा वाटा होता.
हं. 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 वाह, वाह! क्या बात है!
याच प्रकारे प्रत्येक प्रशिक्षणार्थीने विचार केला पाहिजे व बारा तारखेला तिथे उपस्थिती दाखवली पाहिजे.
खूप छान.
बरं, खूप सुंदर उदाहरण दिलं ताई तुम्ही. आपापला वाटा जो आहे प्रत्येक प्रशिक्षणार्थी बांधवांनी अ, उचलला पाहिजे.
Thank you दादा.
तो खारीचा वाटा असेल, तो छोटा असेल, परंतु ज्यावेळेला इतिहास लिहिला जाईल, जंगलाला आग लावणाऱ्यांचा आणि विझवणाऱ्यांचा, तर त्यावेळेस माझं नाव हे विझवणाऱ्यांमध्ये असेल. तर त्याच पद्धतीनं त्या चिमणीचं उत्तर आपल्याला सुद्धा सकारात्मकता देतं, की ज्यावेळेला इतिहास लिहिला जाईल प्रशिक्षणार्थ्यांचा, तर त्यावेळेस मी घरी बसून कमेंट करणाऱ्यांमध्ये नाही, तर ऑन फील्डमध्ये लढणाऱ्यांमध्ये होतो असं.
बरोबर. सर मी लढणाऱ्यामध्ये.
वाह! खूप छान. अ, ताई महिलांचं आंदोलन असणार आहे त्या ठिकाणी. महिलांच्या राहण्याची व्यवस्था थोडी फार म्हणजे त्या ठिकाणी झालेली आहे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा प्रश्न येतो.
हे बघा, मी जास्ती याच्यावरती काही एक्सप्लेनेशन करू शकत नाही. पहिली गोष्ट मी पण एक स्त्री आहे. आपलं तिथं पोहोचल्यानंतर आपली सुरक्षितता, आपले बंधू इतके तत्पर आहेत ना, ते आपली सुरक्षितता शंभर टक्के करणार आहेत. तरी फॉर एक्झाम्पल तरी आपली सोय तिथे नाही झाली, तरी आम्ही काय तिथे पिकनिक करायला जात नाहीये, की आम्ही एका छान हॉलमध्ये जाऊन झोपूया, आमचे बंधू बाहेर राहतील.
वाह! हं. बरोबर.
आपणाला शासनाला आपल्या अंगातली आग दाखवायचंय.
हं.
आणि माझी नारी शक्ती इतकी कमजोर नाहीये. तुम्ही महिलांना महिला, महिला म्हणून कमजोर नका समजू. ती अबला नाहीये.
हं.
वेळ प्रसंगी तबला पण वाजवू शकते प्रत्येकाचा.
बरोबर.
त्याच्या त्यांच्या नियोजनाची तर चिंता करूच नये. सर आपल्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपला माणूस ॲडमिट आहे, तिथं फक्त एका माणसाला राहण्याची संधी देतो.
हं.
तेव्हा आपण काय करतो? हॉस्पिटलच्या बाहेर जिथे जागा मिळेल तिथे राहतो. भले महिला असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणीही असो.
हं. हं.
इथं पण तीच परिस्थिती आहे. आम्ही ती परिस्थिती येऊ देणार नाही. आमचे ठाणेकर काजल बुट्टे मॅडम, निखिल म्हात्रे सर, ठाण्याचे जिल्हा अध्यक्ष, आमचे.